नमस्कार मी उज्वला सर्वांचं स्वागत करते गणपती बाप्पासाठी आपण तळणीचे मोदक बनवूया बघा काय भारी दिसते ती मोदक खूप सुंदर आहे तर आता आपण सारण बनवायला घेऊया पॅन ठेवलं आहे मी रवा आणि खोबरं मी एकत्र भाजून घ्यायला लागले मी व्यवस्थित सारण बनवायचं आहे रव्याचा कलर बंदच तर आपण भाजून घेणार आहे हे सुक खोबरं मी घातले रव्यामध्ये एक मोठा चमचा आपण तूप घेऊया रव्यामध्ये तूप चांगलं असं मिक्स करायचं आणि तुपामध्ये रवा आपण भाजून घेणार आहे खोबरण हो रवा आज रव्याचं आणि खोबऱ्याच आपण सारण बनवून मोदक बनवणार आहे एक कप दूध होतो वाटी आपण साखर वापरतोय साखर तुमच्या आवडीनुसार कमी करू शकता तुम्ही एक चमचा विलची पावडर घालू सर्व आपण मिक्स करून घेऊया सारणामध्ये दुधात दुधाचा आणि साखरचा एक जीव झाला पाहिजे म्हणजे गरणार साखर गरम म्हणजे टाकल्यामुळे लवकरही गरते सारणामध्ये आता आपण ट्रायपूर घालू आहे काजू बदाम असप करून घेतलेत मी ती घालू ट्रायपूर आपण सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आपलं सारण आता घट्ट व्हायला लागलंय प्यान सोडायला लागले बघ आता थंड करायला ठेवी आपण त्यासाठी इकडं कनिंग माळ घेतले एक मोठी वाटी मी घास पीठ घेतले एक अर्धी वाटी मी रवा घेतला बारीक रवा घाटल्यामुळे आपलं मोदक खुसकुशीत होते आता चवीनुसार मीठ घालूया एक अर्धा चमचा पण तेल होतोय आता तेल सगळं पिठाला आपण मिक्स करून घेणार नाही चोळून घ्यायचं लागेल तसं पाणी आपण घट्ट गोळा बनवणार मळून घेणार आहे अशा पद्धतीने आपण कणिक मळून घेतले सारण आपलं इकडे थंड झालंय आता लिंबा एवढं गोळं बनवूया आपण अशा पद्धतीने मी आता सर्व गोळं बनवून घेते सर्व गोळं मी बनवून घेतलं तर आपण लाटायला घेऊया सुक्या पिठात आपण आता ती गोळा बुडवायचा लाटून घ्यायचं असं पातळ लाटायचं जाड अजिबात नाही लाटायचं लाटा लाटा मोदक खाताना आपल्याला खुशखुशीत लागते पातळ लाटल्यानंतर जाड लाटलं तर आपल्याला ती पीठ तसंच लागेल त्याची काळजी घेतली एक चमचा आपण सारण घालूया आता त्याच्या बाजूचं बोट आपण घ्यायचं आणि कळ्या पाडून घ्यायच्या मधकाच्या मधल्या बोटान सारून आपल्या कळ्या पाडायच्या व्यवस्थित अगदी सोप्या पद्धतीने आपण हे मोदक बनवतोय तळलेच बघा किती मस्त असे कळे आले ते मोदकाला आपले तुम्हाला वरचा वरून जास्त वाटलं तर थोडस काढायचं अशा पद्धतीने मी सर्व मोदक बनवून घेतले होता आता इकडे मी कढई ठेवले तेल गरम करायला तेल आपलं गरम झालंय तर एक एक मोदक सोडूया आपण तास सोडायचं तेल उडायच्या अंगार आपली काळजी घ्यायची आता पलटी करून घेऊया अशा पद्धतीने आपण सर्व मोदक पलटी करूया आलटून पलटून सारखं व्यवस्थित बघायचं जास्त वेळ लागत नाही लगेच तळायला होते ते तळून निघते तर बघ काय कलर आलाय खूप सुंदर आलाय कलर आणि ही मोदक चवीला तर आपण लागतात खुशखुशीत खुशी नक्की करून बघा गणपती बाप्पाच्या निधासाठी अशाच पद्धतीने आपण सर्व मोदक तळून घेणार आहे अजिबात तेलकट तर अजिबात झाले नाही तर रेसिपी आवडली तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन रेस्टिपर भेटू आपण किती खुशखुशीत कुछ, मोदक झालाय सारण भरपूर गाठलायच्यामध्ये